तर नमस्कार कृषी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर भारतामधील जे कृषी शिक्षण तसेच जे रिसर्च आहे, ते रिसर्च पूर्ण करण्यासाठी जी महत्त्वाची अग्रगण्य संस्था म्हणजेच ICAR. आणि ICAR यासाठी जे विविध वेगवेगळे संस्था आहेत, जे रिसर्च स्टेशन्स आहेत, जे टाउन प्लॅनिंग आहेत किंवा आपल्याला जे नॅशनल ब्युरोज आहेत, यांच्यामार्फत ही जी संस्था आहे ती आपलं काम पूर्णपणे करत असतं. आणि अशाच एका संस्थेमध्ये आपल्याला एक नोकरीची जाहिरात आपल्याला पाहायला मिळते की जी 21 मार्च रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तर ICAR, National Bureau of Soil Survey and Land Use Planning यामध्ये आपल्याला यंग प्रोफेशनल फर्स्ट यासाठी आपल्याला जी पोस्ट आहे त्यासाठी जाहिरात पाहायला मिळते आणि जे कृषीधारक आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण एवं भूमी उपयोग नियोजन ब्युरो याच्यामध्ये आपल्याला ही जाहिरात पाहायला मिळेल आणि वॉक इन इंटरव्ह्यूच्या थ्रू याची जी जॉईनिंग आहे, भरती आहे ती असणार आहे. आणि ही जी भरती असणार आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती असते आणि त्याचं जे कॉन्ट्रॅक्च्युअल आहे ते कॉन्ट्रॅक्ट 3 वर्षाचं असतं आणि त्याच्यापेक्षा आधी जर ते पूर्ण प्रोजेक्ट जर झाला असेल तर त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी संपू सुद्धा शकतं. तर महत्त्वाची गोष्ट आपण पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर पहिल्यांदा जे इंटरव्ह्यूज आहेत ते इंटरव्ह्यूज असणार आहेत 2 एप्रिल 2024 आणि सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. कुठे? तर National Bureau of Soil Survey and Land Use Planning, Amravati Road, Nagpur या ठिकाणी. तर यामध्ये जे रिक्रुटमेंट आहे, तुम्हाला जो अर्ज आहे तो अर्ज पूर्ण करायचा असतो आणि तो घेऊन त्याच्यासोबत तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत, जे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचे आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. आता कृषी म्हटल्यानंतर इंग्रजी बोलण्याचं आणि इंटरव्ह्यूचं धाडस हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये कमीच असतं, पण आत्ताच्या घडीला तुम्हाला असं करता कामा नये. तुम्हाला इंटरव्ह्यूची तयारी देखील करावी लागेल. हे जे प्रोजेक्ट आहे, प्रोजेक्टच्या विषयी जे प्रश्न येतील ते प्रश्न देखील तुम्हाला उत्तर त्याचे देता आले पाहिजेत. तुमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे या प्रोजेक्टचे कशा संबंधी आहेत हे सर्व आपण पाहूयात आणि त्याच्या रिलेटेड जे प्रश्न आहेत ते प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला हे जे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती जो जॉब आहे तो मिळू शकतो. तर यामध्ये जे फर्स्ट आहे, one young professional for Nagpur district. तर एक यंग प्रोफेशनल आवश्यक आहे नागपूर जिल्ह्यासाठी आणि ड्युरेशन आहे 3 वर्षाचं.
म्हणजेच 3 वर्षे किंवा जर याचं प्रोजेक्ट पूर्ण जर 3 वर्षाच्या आत झाला तर तेवढं तुमचं जे ड्युरेशन आहे ते असणार आहे. म्हणजे सरासरी तुम्ही 3 वर्षे धरून चला आणि तुम्हाला जे मानधन मिळणार आहे ते 30,000 मिळणार आहे, हे फिक्स्ड असणार आहे. आणि याच्यामध्ये इसेन्शियल काय असणार आहे? Graduate in relevant subject or diploma holders in relevant agricultural science, engineering or technology. तर यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएट तुम्ही असणं आवश्यक आहे किंवा जर तुम्ही डिप्लोमा होल्डर असाल तरी देखील तुम्ही या यंग प्रोफेशनलसाठी या पदासाठी अर्ज करू शकता. आणि तुमचं वय आवश्यक आहे 21 ते 45. आणि याचा इंटरव्ह्यू असणार आहे 2 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता. तर ही एक चांगली संधी आहे, कारण बऱ्याचशे उमेदवार किंवा जे कृषीचे जे विद्यार्थी आहेत, जे पासआउट आहेत, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत असे म्हणत असतात, परंतु अशा प्रकारच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या तुम्हाला पोहोचत नाहीत, तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आणि फक्त फक्त सरकारी नोकरीचाच फक्त मागे न लागता अशा प्रकारचे जे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस आहेत याच्यामधून तुम्हाला जो एक्सपिरियन्स येणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जो प्रोजेक्ट असेल त्या प्रोजेक्टवरती तुम्हाला एक्सपिरियन्स जो आहे तो एक्सपिरियन्स येणार आहे. त्याच्यानंतर त्याचा एक्सपिरियन्सचा फायदा तुम्हाला पुढे होऊ शकतो. ह्या फील्डमधील जे नॉलेज आहे ते तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यानंतर दुसरी पोस्ट आहे यंग प्रोफेशनल आहे चिंदवाडा डिस्ट्रिक्टसाठी. एक पोस्ट आहे नागपूर आणि एक आहे चिंदवाडा, आणि यासाठी 2 वर्षे किंवा प्रोजेक्ट संपण्याच्या आत, म्हणजेच या दोन्ही डिस्ट्रिक्टला एक एक जी जागा आहे ते तुम्हाला घ्यायची आहे. त्यासाठी सुद्धा मानधन जे आहे 30,000 आहे. आणि ॲग्रिकल्चर सायन्स म्हणजे काय असणार आहे याच्या क्वालिफिकेशनमध्ये ॲग्रिकल्चर आहे, त्याचे अलाइड सायन्सेस आहेत, crop science, horticulture science, NRM related disciplines, animal science, veterinary, fisheries, engineering, extension, education अशा प्रकारचे जे सर्व आहेत ॲग्रिकल्चर सायन्स रिलेव्हंट म्हणजेच हे सर्व येणार आहे तत्सम जे पदवीधारक आहेत त्यांच्यासाठी. तसेच डिप्लोमा होल्डर्स, आता या इंटरव्ह्यूला जास्तीत जास्त जे ग्रॅज्युएट्स आहेत ते सुद्धा जाऊ शकतात, येऊ शकतात, तसेच डिप्लोमा होल्डर्स पण येऊ शकतात. पण आता कसं असतं, डिप्लोमा होल्डर्सवाल्यांना काय वाटत असेल की आम्हाला कशाला घेतात हे, पण असं नाही. तुमच्याकडे जर नॉलेज आणि इंटरव्ह्यूमध्ये तुमचा जर परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला ही जी पोस्ट आहे ती मिळू देखील शकते. आणि या सर्वांसाठी जी इंटरव्ह्यू आहे ते आहे 2 एप्रिल 2024 रोजी. तर याच्यामध्ये तुम्हाला एका प्लेन पेपरवरती ॲप्लिकेशन लिहायचं आहे आणि त्याच्यावरती तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे आणि त्याचबरोबर अटेस्टेड कॉपीज, मार्कशीट, सर्टिफिकेट्स, त्याचप्रमाणे जे तुम्हाला आवश्यक जे डॉक्युमेंट्स आहेत, जर कॅटेगरीमधील असाल, कास्टमधील असाल तर त्यांच्यासाठी देखील हे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट्स हे जोडायचे आहेत. आणि तुम्हाला पोहोचायचं आहे या लोकेशनवरती बरोबर 11 वाजायच्या आत आणि 11 वाजेपर्यंत तुमचे जे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत, जे अर्ज आहेत ते अर्ज घेतले जातात आणि त्याच्यानंतर एक लिस्ट तयार केली जाते, किती लोक आलेले आहेत ॲप्लिकेशनसाठी किंवा किती लोक या इंटरव्ह्यूसाठी आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तुमचा जो इंटरव्ह्यू आहे तो साधारणपणे 11:30-12पर्यंत चालू होतो आणि याचा जो निकाल आहे याचा निकाल देखील ऑनलाईन स्वरूपामध्येच दिला जातो किंवा त्या जे ब्युरो आहे, नॅशनल ब्युरो आहे, त्याच्या नोटीस बोर्डवरती देखील लावला जातो. तर मित्रांनो, एक अत्यंत चांगली संधी आहे. फक्त सरकारी नोकरी, कृषी सेवक, AFO किंवा कृषी सेवा यांच्या मागेच तुम्ही लागत बसला तर तुमच्याकडे अशा प्रकारच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्या ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्याकडे पोहोचणारच नाहीत आणि तुम्हाला या संधींचा फायदा देखील करता येणार नाही. तर मित्रांनो, नक्कीच अर्ज करा. जे नागपूरमधील जे उमेदवार आहेत, नागपूरमधील किंवा नागपूर जिल्ह्यातील जे कृषी आपले पदवीधारक आहेत, त्याचप्रमाणे पदविकाधारक आहेत, यांनी नक्की जावा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही गेला असाल आणि तुमचं सिलेक्शन झालं असेल किंवा फक्त इंटरव्ह्यूला जर तुम्ही जरी पोहोचला असाल तर नक्की कमेंट करून सांगा की नक्की मला हे माहिती नव्हतं आणि मी इंटरव्ह्यूला पोहोचलो आहे.